पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
शासनाने काढलेल्या अध्यादेशाची अंमलबजावणी म्हणून लासूर स्टेशन येथे शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून रॅली काढण्यात आली. याबाबत मिळालेली माहिती अशी की शासनाने मनामनात देशभक्ती जागरूक राहावी म्हणून 3 दिवस शासकीय आणि खाजगी ठिकाणी ध्वजारोहण करण्याचे परिपत्रक काढले. त्याचाच एक भाग म्हणून लासूर स्टेशन परिसरामध्ये संपूर्ण शाळा एकत्रित येऊन गावामधून विविध वेशभूषा परिधान करून रॅली काढून समारोप लासूर स्टेशन येथील गीताबन या ठिकाणी करण्यात आला. यामध्ये अनेक शाळेच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम करून आणि प्रबोधनाच्या माध्यमातून जनजागृती करण्याचं काम केलं. तर नूतन कन्या विद्यालयाची विद्यार्थिनी हर्षदा कदम हिने आपल्या 5 मिनिटांच्या भाषणात सर्वांची मने जिंकून घेतली. शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. या प्रसंगी पंचक्रोशीतील शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील सर्व मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली. यामध्ये जिल्हा परिषद प्रशाला लासूर स्टेशन, छत्रपती शाहू विद्यालय, Saint George high school, Swami Samarth विद्यालय, राणाजी पब्लिक स्कूल, चाटे पब्लिक स्कूल, राजमाता इंग्रजी शाळा, श्री गणेश विद्यालय, आविष्कार इंग्लिश स्कूल, शिवना पब्लिक स्कूल आदी शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. सर्व विद्यार्थी आणि शालेय शिक्षकांचे आयोजक सरपंच मीनाताई पांडव यांनी आभार मानले. अप्पासाहेब वंजारे, छत्रपती संभाजीनगर, One Bharat News.
Tiranga अभियानांतर्गत आपण पूर्ण लासूर स्टेशन नगरीमधील पूर्ण शाळा एकत्रित करून प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रेम निर्माण व्हावं यासाठी आणि एकात्मतेची भावना निर्माण व्हावी यासाठी या भव्य अशा तिरंगा रॅलीचे आयोजन या ठिकाणी केले होते.
जवळपास किती शाळांनी या ठिकाणी सहभाग घेतला होता?
जवळपास 10 ते 12 शाळांनी या ठिकाणी सहभाग घेतला होता.
स्वागत आहे. आपण आज आहोत लासूर स्टेशन या ठिकाणी आणि आज घर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत लासूर स्टेशन परिसरामध्ये गावचे आद्य नागरिक सन्मान्य सरपंच पांडवताई यांच्या प्रेरणेनं या ठिकाणी तिरंगा रॅली आयोजित करण्यात आली होती. जवळपास 10 शाळांनी या ठिकाणी सहभाग घेतला होता. यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. विविध शाळांनी या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम, देशभक्तीपर गीते आणि विविध महापुरुषांच्या विचारांच्या प्रेरणा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. यामध्ये प्रामुख्यानं new high school Lasur station, Swami Samarth Vidyalaya, Saint George school, Ranaji public school, Nutan Kanya Vidyalaya, जिल्हा परिषद प्रशाला लासूर स्टेशन, चाटे स्कूल, श्री गणेश विद्या मंदिर, आविष्कार English school, Shivna public school, Rukmini classes, Rajmata English school, अनेक शाळांनी या ठिकाणी सहभाग घेतला होता आणि संपूर्ण परिसरामध्ये तिरंगा हातात तिरंगा झेंडे घेऊन या ठिकाणी संपूर्ण परिसरामध्ये रॅली काढण्यात आली होती. रॅली काढून या रॅलीचा समारोप गीताभवन येथे या ठिकाणी संपन्न या ठिकाणी करण्यात आला. जागोजागी घरोघरी मनामनामध्ये देशभक्ती निर्माण व्हावी म्हणून शासनाने या ठिकाणी 3 दिवस या ठिकाणी ध्वजारोहण आणि अमृत महोत्सवानिमित्तानं या ठिकाणी देशभक्ती जागृत होण्याच्या उद्देशानं हा कार्यक्रम 3 दिवस आयोजित करण्यात आला आहे. आजचा हा पहिला दिवस आहे. लासूर स्टेशन परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण रॅली काढून आणि या ठिकाणी या रॅलीचा समारोप गीताभवन या ठिकाणी करण्यात आलेला आहे. निश्चितच या रॅलीमुळे, या उपक्रमामुळे जनाच्या मनाच्या, नागरिकांच्या मनामनामध्ये देशभक्ती निश्चितच या ठिकाणी निर्माण होणार आहे. म्हणून आपण सर्वांनी 3 दिवस या ठिकाणी शासनाने दिलेल्या उपक्रम सुवर्ण महोत्सवी वर्ष या ठिकाणी आपण या ठिकाणी साजरे करावे. मी आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.